श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त आपण श्रवण करत आहोत शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये, फक्त आपल्या स्वामी स्पर्श या चॅनेलवरती. आज आपण श्रवण करणार आहोत अध्याय 9वा. या अध्यायाच्या श्रवण अथवा पठणाने निपुत्रिकालाही पुत्र होईल, तसेच साधकाला महात्म्यांची भेट घडेल आणि स्वप्नात दृष्टांत घडेल. नैमिषारण्यामध्ये सूत मुनी शौनकादी ऋषींना पुढील कथा सांगत आहेत. अनर्थ देशामध्ये देवव्रत नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याला शारदा नावाची रूपवान, सौंदर्यवान, गुणवान कन्या होती. त्या ब्राह्मणाने पद्मनाथ नावाच्या एका वेदसंपन्न आणि ज्ञानी ब्राह्मणाबरोबर शारदेचा विवाह लावून दिला. विवाहानंतर काही दिवस शारदेचा पती सासूरवाडीला राहिला असता एकदा नदीकिनारी तो स्नानसंध्या करण्यासाठी गेला होता. परत येत असताना त्याला सर्पदंश झाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. नवरा गतप्राण झालेला पाहून शारदेला खूप मोठा शोक झाला. संपूर्ण गाव तिच्या शोकाने हळहळला. तिच्या भविष्याबद्दल चिंता करू लागला. पद्मनाथाच्या देहाचे अंतिम संस्कार करून लोक शारदा आणि तिच्या आईवडिलांना घरी घेऊन आले. काही दिवसांनंतर देवव्रत ब्राह्मण आणि घरातील इतर लोक दैनंदिन कामासाठी बाहेर गेले असता नैवृध नावाचे एक अंध ऋषी त्यांच्या अनुयायांसह शारदेच्या घरी आले. त्यावेळी शारदा घरी एकटी होती. तिने त्यांचे यथोचित सन्मानपूर्वक स्वागत केले, बसायला आसन दिले, नमस्कार केला. तेव्हा रीतीप्रमाणे त्यांनी तिला आशीर्वाद दिला, तुझे सौभाग्य अखंड राहो आणि तुला वेदवक्ता पुत्र प्राप्त हो. ते ऐकून शारदा खिन्नपणे हसून म्हणाली, ऋषीवर्य, हे अघटित कसे घडणार? काही दिवसांपूर्वीच माझ्या पतीचा सर्पदंशाने मृत्यू झाला आहे. तेव्हा वैधृत ऋषी म्हणाले, मी दिलेले आशीर्वाद कधीही खोटे पडणार नाहीत. माझ्या मुखामधून शब्द बाहेर पडला तो पडला, तो सत्य होणारच. ऋषी पुढे म्हणाले, शारदे, तू उमा महेश्वराची पूजा कर. ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप कर. हे व्रत केल्यावर तुला फळ मिळेपर्यंत मी इथेच तुझ्या अंगणामध्ये मठ बांधून राहील. या व्रताचा आरंभ चैत्र किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये करावा. सोमवार, अष्टमी किंवा चतुर्दशी पाहून उमा महेश्वराची पूजा करावी. एक वर्षभर नियमाने अशी पूजा करावी. त्यानंतर ऋषींनी शारदेला ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राची दीक्षा दिली आणि शारदेने व्रताला आरंभ केला. तिने शिवशंकरांचे सुशोभित असे मंदिर तिच्या अंगणामध्ये बांधले. मंदिराच्या आतील भूमी शुद्ध करून त्यावर रांगोळ्या काढल्या.
त्याच्या आत चतुर्दळे काढली आणि त्यावर तांदूळ ठेवून घट ठेवला. घटावर तामण ठेवून त्यात उमा महेश्वराच्या प्रतिमा स्थापन केल्या. एकनिष्ठेने 16 उपचारांनी पूजा केली. ब्राह्मण सुवासिनींना जेवण देऊन संतुष्ट केले आणि रात्री शिवपुराण कीर्तन श्रवण केले, जागरण केले. अशा पद्धतीने उमा महेश्वराचे ध्यान करत तिने एक वर्षभर हे व्रत केले. एक वर्षानंतर ऋषींनी व्रताचे उद्यापन केले. सायंकाळी सूर्य अस्ताला जाऊन रात्र झाली तरी देखील शारदेचे जप ध्यान चालूच होते. तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन मध्यरात्री भवानी प्रकट झाली. त्या भवानीच्या तेजाने नैऋत ऋषींना दृष्टी प्राप्त झाली आणि ऋषींना आणि शारदेला दोघींना देखील देवीचे दर्शन घडले. दोघांनी देवीचे मनोभावे स्तवन केले. तेव्हा देवी म्हणाली, मी तुझ्या सेवेवर प्रसन्न आहे, तेव्हा इष्ट वर माग. नैऋत ऋषींनी मातेला शारदेचा सर्व इतिहास सांगितला आणि माझ्या तोंडून तिला जो आशीर्वाद दिला गेला आहे तो सत्य व्हावा असा वर मागितला. तेव्हा देवी म्हणाली, ही शारदा पूर्वजन्मी द्रविड देशातील एका ब्राह्मणाची भामिनी नावाची मुलगी होती. तिला एक सवत होती. पतीशी गोड बोलून तिने पतीला सवतीपासून दूर केले. कौशल्याने सवतीला पतिप्रेमापासून दूर केल्यामुळे त्या सवतीने तळमळून भामिनीला तू विधवा होशील असा शाप देऊन मरण पावली. त्यानंतर काही दिवसांनी भामिनीच्या शेजारी राहणाऱ्या एका कामांध माणसाने कामातूर होऊन तिचा हात धरला, परंतु तिने तो झिडकारला. त्याने तो दुःख मनात ठेवून कालांतराने तो देखील मरण पावला. काही दिवसांनी भामिनी ही मरण पावली आणि ती शारदा म्हणून जन्माला आली. इथून 360 योजन अंतरावर द्रविड देशामध्ये हिचा पती तात्काळ पुनर्जन्म घेऊन मोठा झाला आहे. तो अजूनही हिच्या विरहाने तळमळत आहे. तो हिच्या स्वप्नामध्ये येऊन जागृतीपेक्षाही जास्त प्रीतीने भोग देऊन सुख देईल. त्यानंतर तिला शारदानंद नावाचा एक पुत्र प्राप्त होईल. देवीने सांगितल्याप्रमाणे शारदेचा पती तिच्या स्वप्नामध्ये येऊन तिला भेटू लागला आणि त्यामुळे ती गरोदर राहिली. शारदा विधवा असल्यामुळे ती गरोदर कशी राहिली, त्यामुळे घरातील व गावातील लोक तिची निंदा करू लागले. तिने सर्वांना सत्य सांगून देखील कोणीही तिच्यावर विश्वास ठेवला नाही. हिचे कान नाक कापून गाढवावर बसवून हिची धिंड काढा असे ते म्हणू लागले आणि तेवढ्यात आकाशवाणी झाली, शारदेला कोणीही नावे ठेवू नका, माझ्या कृपेने ती गर्भवती झाली आहे, ती पापिनी नाही. तेवढ्यात त्या गर्दीतील एक धर्मशील वृद्ध म्हणाला, ईश्वराची माया अगम्य आहे. खांबाशिवाय आकाश तोलून धरणारी आणि पाण्यात पृथ्वीला तोलून धरणारी ईश्वरी शक्ती काय हवे ते करू शकते. ही परमेश्वराची लीला आहे. आकाशवाणी ही तिच्या चरित्र संपन्नतेची साक्ष आहे. मात्र त्या सत्वशील ब्राह्मणाच्या बोलण्यावर विश्वास न ठेवून काही दुर्जन निंदा करतच राहिले. तेव्हा पुन्हा आकाशवाणी झाली, शारदेचा गर्भ पापाचा आहे असे म्हणणाऱ्यांच्या तोंडातून असंख्य किडे बाहेर पडतील. तरीही एक दुर्जन हे केवळ कपट आहे, पाप झाकण्याचा उपाय आहे असे म्हणू लागला. आणि असे म्हणताच क्षणी त्याची जीभ झडली आणि त्यातून असंख्य किडे बाहेर पडले. तेव्हा सर्वांची खात्री पटली आणि शारदेला ते शरण गेले. तिची क्षमा मागितली. पूर्ण दिवस भरल्यानंतर शारदेला एक पुत्र प्राप्त झाला. लोक त्याला शारदानंद म्हणून ओळखू लागले. योग्य वयामध्ये येताच त्याचे मौजीबंधन करण्यात आले. त्यानंतर वेदशास्त्राचा अभ्यास त्याने सुरू करून तो चारही वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये निष्णात झाला. सर्व विद्याभ्यास त्याने आत्मसात केला. सर्व विद्या आत्मसात केला. तो एक महान आणि श्रेष्ठ पंडित झाला. त्याने भक्तीच्या सामर्थ्याने शिवशंकरांना देखील प्रसन्न केले. एकदा शिवरात्रीच्या पर्व काळामध्ये शारदा आपल्या पुत्रासह गोकर्ण क्षेत्री गेली असता द्रविड देशातील ब्राह्मण शारदेचा पूर्वजन्मातील पती तेथे आला. दोघांनी एकमेकांना पाहता क्षणी ओळखले. दोघांनाही वाईट वाटले. उमा महेश्वराच्या व्रताचे अर्धपुण्य शारदेने आपल्या पतीला दिले आणि मुलाला त्याच्या पायावर घातले. तेथे ती 4 महिने आपल्या पतीसमवेत राहिली, परंतु तिथे त्यांचे वैयक्तिक संबंध आले नाहीत. त्यानंतर पुत्राला घेऊन ती त्याच्या देशाला गेली. तेथेही ती व्रतस्थ राहिली. शारदानंद मोठा झाला आणि त्याने आपल्या मातापित्याला भवानीशंकर म्हणून त्यांची सेवा केली. जो कोणी आपल्या मातापित्यांचा सन्मान आणि सेवा करीत नाही त्याची सर्व विद्या, भाग्य, तप व्यर्थ आहे. जो कोणी पत्नीच्या सांगण्यावरून आईवडिलांना कटुवचने बोलतो, त्यांचा तिरस्कार करतो, त्याचा विचार झाला तर महापापी म्हणून त्याच्याशी संभाषण करू नये. मातापित्यांना न सांभाळणारा, त्यांच्याशी नीट न वागणारा दुष्ट मृत्यूनंतर नरकात जातो. काही काळानंतर शारदेचा पती मरण पावला, परंतु आपल्या पुण्याने तो शिवपदी पोहोचला. शारदेने शिवशंकरांचे स्मरण करून पतीबरोबर सहगमन केले आणि ती देखील शिवपदाला पोहोचली. अशा पद्धतीने विधवा झालेल्या शारदेला उमा महेश्वराच्या व्रताने, शिवभक्तीने पुत्र प्राप्त झाला. अशा या अलौकिक दिव्य कथेबरोबरच शिवलीलामृतामधील 10वा अध्याय येथे समाप्त होत आहे. अशीच दिव्य कथा आपण पुन्हा अनुभवणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या अध्यायासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.